बातमी रायगडहून. रायगडावरती ऐतिहासिक ठेवा सापडलाय. उत्खनन कार्यामध्ये यंत्रराज उपकरण सापडलंय. प्राचीन यंत्रराज सौम्य यंत्र हे खगोलशास्त्रीय उपकरण आहे. ग्रहताऱ्यांच्या अभ्यासासाठी, दिशांचा वेध घेण्यासाठी या यंत्राचा उपयोग होतो. संभाजीराजे छत्रपती यांनी माहिती दिलेली आहे. यंत्रराजची माहिती त्यांनी याबाबत दिली आहे. खगोलशास्त्रीय अभ्यास करून तत्कालीन अत्याधुनिक आणि शास्त्रोक्त पद्धतीनं दुर्गराज रायगडाचं बांधकाम झालं होतं आणि याबाबतचा महत्त्वपूर्ण पुरावा हा आता समोर आलेला आहे. रायगड विकास प्राधिकरण यांच्याकडून सुरू असलेल्या उत्खनन कार्यामध्ये यंत्रराज हे उपकरण सापडल्याची माहिती संभाजीराजे छत्रपती यांनी दिली आहे. प्राचीन कालखंडापासून ग्रहताऱ्यांच्या अभ्यासासाठी, दिशांचा वेध घेण्यासाठी आणि सोबतच वेळ मोजण्यासाठी वापरण्यात येणारं महत्त्वाचं हे यंत्रराज सौम्य यंत्र हे खगोलशास्त्रीय उपकरण आढळलेलं आहे. संभाजीराजे छत्रपती यांनी याबाबतची माहिती दिलेली आहे. ग्रहताऱ्यांचे आणि वेळ समजण्यासाठी या यंत्रराज ह्या उपकरणाचा वापर व्हायचा. रायगड विकास प्राधिकरण यांच्याकडून उत्खनन कार्यामध्ये यंत्रराज हे उपकरण सापडल्याची माहिती छत्रपती संभाजीराजे यांनी दिलेली आहे. चंद्रकांत शिंदे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहे. चंद्रकांत, रायगडावरती ऐतिहासिक ठेवा सापडलेला आहे. प्राचीन यंत्रराज सौम्य यंत्र हे उपकरण उत्खननादरम्यान आढळलेलं आहे. सविस्तर.
म्हणजेच आपण पाहिलं तर आपल्या आवाज म्यूट कर. आपल्या आपण जर पाहिलं तर जे आपले गड किल्ले आहेत तर तिथे फार मोठा पुरातन ठेवा आहे. मात्र तो गेल्या अनेक वर्षाच्या पडझडीमुळे तो झाकला गेला आहे. आणि आपण जर बघितलं तर रायगड येथे भारतीय पुरातत्व विभागाने आणि रायगड जी प्रा विकास प्राधिकरणाने उत्खनन कार्य सुरू केलेलं, की ज्याच्यामध्ये आपल्याला अनेक अनमोल दस्तावेज सापडत आहेत किंवा अनेक काही जुन्या गोष्टी त्यात सापडतात आहेत. त्यामध्ये आता दोन दिवसापूर्वी एक यंत्र राज नावाचं एक असं उपकरण सापडलंय की जे आपलं हे ज्योतिष किंवा आपलं वातावरणाचे बदल कसे असतील किंवा काय ते ते साप ते क दाखवणारं ते यंत्र आहे. आणि ह्याच्या ह्याची जी माहिती आहे ती छत्रपती संभाजीराजेंनी फेसबुक पोस्ट करून त्यांनी डिटेलमध्ये दिलेली आहे. आणि त्याच्यावरती त्यांनी म्हणजे उत्तर दक्षिण दिशा कुठे असावी किंवा काय अशी सगळी माहिती त्या यंत्रराजमुळे मिळणार आहे.
अगदी अगदी
तेजस.
अगदी धन्यवाद चंद्रकांत, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.